Lights.
The all new Jupiter is more than more. Style more, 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 more. Storage too is even more. The all new Jupiter is more than more.
Introducing the all-new TVS Jupiter, India का नया ज्यादा ఎక్కువ अधिकम बेशी अधिका बेसी.
ज़्यादा, अधिकम, जास्त, वधू, बेसी.
ajit pawar विरुद्ध yugendra pawar या बारामतीच्या हाय व्होल्टेज लढतीत अखेर अजित पवारांचा विजय झाला आणि त्यानंतर संपूर्ण बारामतीत जल्लोष केला जातोय. माझ्यासोबत राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. ताई, काय सांगाल, शेवटी अजितदादाचा विजय झाला,
सर्वप्रथम मी माझ्या बारामतीकर मतदार बंधू भगिनींच्या मनापासून आभार मानते. त्यांनी आदरणीय दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याची भूमिका घेतली. ते पहिल्यापासूनच दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार असं म्हणतच होते, कारण दादांनी जे काही गेल्या 35 वर्षापासून या बारामतीत केलेलं आहे ते त्यांच्या सगळ्यांच्या समोर होतं.
परंतु ही लढाई सोपी होती का यावेळेस? कारण ajit pawar एका बाजूला आणि संपूर्ण पवार फॅमिली एका बाजूला असं चित्र रंगवण्यात आलं होतं. अजित पवारांच्या आई आशा पवार त्या शेवटच्या टप्प्यात प्रचारासाठी उतरल्या असा देखील आरोप केला गेलाय. आजारी असताना त्यांना प्रचारासाठी मैदानात आणला असा देखील आरोप केला गेलाय.
बारामतीकरांनी दाखवून दिलंय की ही सबंध बारामती हेच दादांचं कुटुंब आहे, त्याच्यामुळे बाकीचे प्रश्न गौण आहेत.
बरं, पण काय वाटतं या विजयाचं श्रेय तुम्ही कुणाला द्याल?
बारामतीच्या जनतेला नक्कीच,
ओके, बारामती जनता पुन्हा एकदा अजित पवारांच्या पाठीशी सिद्ध होती.
नक्की नक्की सबंध जनता अशी एकवटलेली आहे आणि तुम्ही बघितताय, रिझल्ट बघताय.
ओके, पण तो अजून एक प्रश्न, लोकसभेला आणि विधानसभेला खरं तर लोकसभेच्या वेळेस याच बारामतीत तुम्हाला थोडंसं मतदान कमी मिळालं किंवा सुप्रिया सुळेंना इथून लीड मिळालं होतं, मात्र याच बारामतीनं पुन्हा एकदा अजित पवारांना भरभरून मतदान दिलं.
बारामतीची जनता खूप हुशार आहे, त्यांना कधी काय करायचं असतं ते माहिती असतं, त्यांनी ते केले.
तर काय झालं अजित पवारांचा काही फोन झाला, त्यांचा काही फोन झाला, काय सांगितलं त्यांना बारामतीतली परिस्थिती काय आहे, कशा प्रकारे जल्लोष केला जातोय?
नाही, त्यांना सगळं माहिती आहे, कारण ते आता तर सगळं टीव्हीवर तुमच्यातर्फे मार्फत जातच आहे आणि सगळे बारामतीकर त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेतच, त्यामुळे त्यांना सगळी परिस्थिती माहिती असावी.
बर, Okay.
Thank you so much.
तर पाहू शकता आपण या होत्या सुनेत्रा पवार बारामती.
तुमच्या चॅनलच्या माध्यमातून
अजित पवारांचा विजय झाल्यानंतर पुन्हा एकदा बारामती ही अजित पवारांच्या पाठीशी आहे हे त्यांनी ठामपणे सांगितलं.
मोदी साहेबांना,
अजून काही महिला त्या देखील बोलणार, बोला, काय बोला?
मला मोदी साहेबांना तुमच्या चॅनलच्या द्वारे एकच विनंती करायची आहे की मोदी साहेब अडीच वर्ष मुख्यमंत्री पद आमच्या अजितदादांना द्या आणि अडीच वर्ष देवेंद्र जिल्ह्यात करायचं.
आमच्या दादांना मुख्यमंत्री पद दिलं गेलंच पाहिजे अडीच वर्ष. माहिती, दादांना मुख्यमंत्री पद मिळालंच पाहिजे, हीच आमची भावना आहे बारामतीकरांची.
अजित पवारांच्या निवासस्थानी खरं तर या संपूर्ण महिला आहेत. सुनेत्रा पवार यांचं अभिनंदन किंवा जल्लोषात सहभागी होण्यासाठी त्या ठिकाणी आलेले आहेत. बोला, काय म्हणाल तुम्हाला मावशी?
नाही नाही, विकासाचं मत अजितदादांनाच आणि अजितदादांचा विजय म्हणजे आमची नवीन दिवाळी आहे. आणि मुख्यमंत्री आम्ही दिवाळी साजरी करणार आहे सगळी पदाधिकारी वगैरे.
मुख्यमंत्री दादा, अडीच वर्ष झालेच पाहिजे.
आमचे दादा मुख्यमंत्री झालेच पाहिजे, हीच आमच्या सर्व लाडक्या बहिणींची इच्छा आहे.
अडीच आणि
घे, बोल ग, बोल.
दादा हे मुख्यमंत्री झालेच पाहिजे, हीच बारामतीकरांची इच्छा आहे.
दादांच्या पाठीमागे सगळ्या दादांच्या लाडक्या बहिणी आहेत.
त्यामुळे
दादा पुढे आहे, मुख्यमंत्री झाले झाले झाले.
बोला बोला बोला.
गेले 20-25 वर्ष झालं आमच्या अजितदादा जनतेचा विकास करतात. 35 वर्ष, आणि ह्या 35 वर्षाचा विकास आणि 89ची बारामती आणि आताची बारामती हा काल काय जमीन आसमानाचा फरक आहे. आणि त्याच्यात महायुतीचं सरकार, त्यात मी धन्यवाद देते महायुतीच्या सरकारला की त्यांनी आमच्या लाडक्या बहिणी योजना आणली, अर्ध एसटीला अर्ध तिकीट दिलं, शेतकरी बांधवांचं माझ्या वीज माफ केलं आणि अर्ध वयोवीस करी योजना राबवण्यात आली. त्याचा सगळा प्रभाव आम्हाला खरोखर खूपच चांगला वाटला आणि त्याचा आम्हाला खरोखर समाधान आहे. आमचं युती महायुती सरकारच येणार आहे. अजितदादा मुख्यमंत्री होणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि मोदी
दादानी कधीही जातीचं राजकारण केलेलं नाही. दादा म्हणजे एकच दादा, एकच दादा आणि अजित दादा. दादानी कधीही जातीचं राजकारण.
आज ही देवेंद्र फडणवीस आणि शिंदे साहेब आणि अजित दादा, आपण म्हणतो की ब्रह्मा विष्णू महेश या तिन्हींची जोडी एकवटली की आमचे अजित दादा तयार होतात, एवढंच आम्हाला सांगायचं.
बरं,
आणि आमचे अजित दादा मुख्यमंत्री होईल हीच आमची इच्छा आहे.
बोला, तुम्हाला काय बोलायचं? तुम्ही बराच वेळ थांबा, एक सेकंड थांबा, बोला.
आमचे दादा बारामतीचे आहेत आणि आम्हीच लाडक्या बहिणी दादांच्या आहात.
अति अति आनंद आणि अति
तर आपण पाहिलं असेल बारामतीत अजित पवारांच्या बारामतीतील निवासस्थानी या महिला जमला आहेत आणि अजित पवारांनी आता बारामती तर काबीज केली, त्यांनी मुख्यमंत्री देखील व्हावं असा विश्वास जो आहे तो या महिलांनी व्यक्त केला आहे. बारामतीहून मी किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.